चहा झाला माझा गार. कोणतरी आलं की असंच होतं, कोणी ना कोणीतरी येतच असतं, तुम्हालाही माहिती आहे सारखं. आता काय आहे काय आहे हे बायकांचंच आहे बरं का, हे बायकांचाच हा त्रास, पुरुषांना काही फरक पडत नाही. जाऊ दे, बाई होणं काय सोपं नाही, आई होणं तर त्याहून सोपं नाही. विषय घेणार होते दुसरा आणि आता सुचला दुसरा. जाऊ दे सुद्धा, आता ह्या विषयावर बोलूया. बाईपण देगा देवा किंवा बाईपण भारी देवा असं जे असा एक पिक्चर होता होय की नाही, बाईपण भारी. तसं आईपण पण फार भारी आहे आजकाल, सोपं राहिलेलं नाही आहे आई पण. आजचा आपला व्हिडिओ फार दांडगा होईल का काय कोणास ठाऊक. मी बोलत होते मगाशी फिल्मवरून, होय की नाही, तर ती एक मी काल फिल्म बघितली बरं का. <clears throat> काय सुंदर करिश्मा कपूरनं काम केलं, खरे सगळ्यांनीच कामं सुंदर केली, तिचा आहे तो पिक्चर. आपल्याला असं वाटतं की ह्या सगळ्या नट्या गेल्या कुठं, हल्ली कुठल्या पिक्चरमध्येच दिसत नाहीत, गेल्या का काय असं वाटतं, कुठे घरी बसल्यात का काय धुणंभांडी केरफरशी करत, डी बी एस संघटनेच्या अध्यक्ष होतात का काय असं वाटतंय बरं का आपल्याला. पण तसं काही नाही, ह्या सगळ्या जणी ओ टी टी प्लॅटफॉर्मवर आजकाल नेटफ्लिक्स याहू त्याहू हे सगळं काय काय आहेत ना, अनेक अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत ना, त्याच्यावरती ह्या फिल्म्स तयार होत असतात आणि ह्या फिल्म्स हे पण होत असतात आणि आपण आपल्याला त्या बघायला मिळतात. तर त्यातलीच एक फिल्म मला बघायला मिळाली, खरंच खरंच आई पण भारी देवा, हे मी मराठीत म्हटलेलं आहे. मराठीत आई म्हणजे एक मेंटल बाई बरं का, मदरहूड is मेंटलहूड, म्हणजे आई होताना एका शहाण्या बाईची वेडी बाई होती, खरोखर वेडे वेडेपणा चालू असतो त्या बाईचा, आईचा. तर ह्याविषयी मी आज बोलणार आहे. पेरेंटिंग, पेरेंटिंग आता डिफिकल्ट झालेलं आहे, सोपं राहिलेलं नाही. मुलं होणं पण अवघड झालेलं आहे, मुलं वाढवणं पण मोठं अवघड झालेलं आहे. पेरेंट बनणं एक वेळ सोपं, पण पेरेंटिंग प्रचंड अवघड झालेलं आहे, प्रचंड अवघड. परवाच आपण एक व्हिडिओ केला होता पेरेंटिंगवर, तो तुम्हाला सगळ्यांना आवडला. खरं तर तो अडतीस मिनिटाचा होता, मला वाटलं होतं की कोणीही बघणार नाही, एक शंभर लोकं बघितली तर बघतील, पण बऱ्यापैकी लोकांनी तो बघितलेला दिसतोय. ठीक आहे, कारण की हा एकतर तो विषयही चांगला होता आणि तो मला शॉर्टमध्ये करता येणार नव्हता, आजही मी करू शकणार नाही आहे, कारण की Parenting is not easy. अहो ते तुम्हाला सांगते, ती फिल्म बघितली आणि असं वाटलं की आसपास माझ्या हेच चाललेलं आहे आणि आम्ही हे सगळं काहीच अनुभवलेलं नाही. मग आम्ही किती लकी आया होतो. आमचे तर मला आजकाल वाटतंय की आम्ही आमचं युग होतं ना ते सुवर्णयुग होतं जगण्याचं. आत्ताचा स्त्रिया म्हणजे आई बाप सगळ्यांच्यासाठीच आजचं आयुष्य फार कठीण आहे. मुलांच्यासाठी तर आहेच आहे, पण त्यांना काहीच माहीत नाही, त्यामुळे त्यांचं जे आयुष्य आहे ते आयुष्य आहे. पण आईबापांच्यासाठी आजकालचं आयुष्य इतकं डिफिकल्ट झालेलं आहे. एकतर नोकऱ्या, नोक वडिलांना नोकरीचं टेन्शन असतं, त्या स्पर्धा असतात, पुन्हा पैसे जास्तीत जास्त मिळायला पाहिजेत, ह्यांच्या अचानक नोकऱ्या काय जातात. बाबाच्या हो बाबाच्या डॅड डॅड ते डॅड लोकांच्या अचानक नोकऱ्या जातात, मग काय करायचं काय? त्यात सगळेजण आजकाल मोठ्या मोठ्या शाळेमध्ये घालतात. सगळ्यांना काय वाटतं की साध्या शाळेत घातलं की आपली पोरं फारच साधी होती, ढड्डो बाबा ढड्डो गोळा असं होती. आणि मोठ्या शाळेत घातलं की ती प्रचंड हुशार आणि प्रचंड पैसे कमावती. प्रचंड हुशार व्हायचं कशासाठी? प्रचंड पैसे कमवायलाच. हल्ली कुठे कुणाच्या मध्ये असं त्याग भावना आहे की आपण काहीतरी ह्या जगतासाठी करावं, देशासाठी करावं, आपली बुद्धी जी आहे ती त्याला अर्पण करावी. समर्पण भावना कुणाच्यातच नाही आहे आता. तर त्यामुळे तुम्हाला सांगते की इतकं अवघड. मग त्याच्यामध्ये त्यांनी ते जेव्हा मी ते पिक्चर बघितलं बरं का, मदरहूड का काहीतरी असंच आहे ते, आणि तुम्हाला सांगते त्यातला प्रत्येक प्रसंग हा आसपास मी बघितलेला आहे. वडिलांचं वडिलांशी नो त्याच्यात भरपूर जोड्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर जो म्हणजे एक इंटरनॅशनल स्कूल घेतलेलं आहे आणि त्या निमित्ताने, इंटरनॅशनल स्कूलच्या निमित्ताने ते सगळे आई आई वडील पेरेंट मीटिंगला भेटतात एकमेकांना आणि मग सगळ्या आया आपोआपच सगळ्या एक होतात. मग सगळ्या मॉम्सचा ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप तयार होतो. हे सगळीकडेच आहे ना, लगेचच व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा. मॉम्सचा पण व्हॉट्सअप ग्रुप तयार होतो. त्यात ती जी शा शाळेची जी मेन असते तीसुद्धा एका मुलाची मॉमच असते, ती पण त्यांच्यात असते. मग तसंच हे सगळेजण जे बाप असतात ते सगळेजण आपल्या लगेच आपला एक ग्रुप तयार करतात, डॅडी ग्रुप, ह्या मॉम्स ग्रुप. आणि तसा शाळेमधला एक ग्रुप असतोच, तर त्या ग्रुपमध्ये स ॲड व्हायचो. मग रोजचा मुलांचा अभ्यास येतो त्याच्यावरती, रोजचा घरचा अभ्यास आलेला बघायचा. एक दिवस काय होतं तुम्हाला गंमत सांगतो, ही <clears throat> Karishma कपूरच म्हणूया आपण. करिश्मा जी आहे आपली, तिला मॉडेल बनायचं असतं, म्हणजे मॉम मॉडेल. म्हणजे लग्न तिचं एक पहिल्यापासून असं वाटत असतं की आता आपल्याला तीन मुलं झालेली आहेत, तर आपल्याला आपल्याजवळ वेळ आहे, तर आता आपण मॉडेल बनूया. मग त्यावेळेला ती आपलं <clears throat> नवीन गावामध्ये येतात तेवढ्यासाठी, आणि म्हणजे बॉम्बेमध्ये येतात ते, कारण बॉम्बेमध्ये नोकरी पण ह्याला चांगली मिळते आणि तिला वाटतं की आपल्यालाही स्कोप चांगला आहे मॉडेलिंग वगैरे करायला, आणि दुसरं म्हणजे आपल्या मुलांना इंटरनॅशनल स्कूलमध्ये घालता येईल, म्हणून ती आपल्या मुलांना इंटरनॅशनल स्कूलमध्ये घालते. तिन्हीच्या तिन्ही मुलांना इंटरनॅशनल स्कूलमध्ये घालते, दोन मुलांना, तीस नाही तिसऱ्याला पण घालतेच. तर तुम्हाला सांगते त्या तिघांच्या फिया फिया बघून तो बाप सारखा म्हणत असतो डॅडी की नाही मला हे सगळं जमत आहे, आपण आपल्या दु मुलांना दुसऱ्या शाळेत घालूया का, बघा बघ. मग ती म्हणते नाही, तेवढ्यासाठी तर आपण आपलं गाव सोडून आलो आहे. तिचं जे गाव असतं ती सुद्धा मेट्रो सिटी असते, पण तिला बॉम्बेतच यायचं असतं. तर सगळ्यांनाचा ओढा कसा आजकाल पुण्याकडे आहे, मुं मुंबईपेक्षा सुद्धा सगळ्यांचा ओढा आजकाल पुणे बँगलोर असं आहे ना. तर तसाच तो सगळा ओढा कसा रेटा असतो. आणि इथं आल्यानंतर ते घर, घरामधल्या काम कामवाल्या मावश्या, ती एक दिवस येत नाही, त्याच वेळेला हिची मुलं आजारी पडतात. मुलं आजारी पडल्यानंतर त्याच दिवशी हिचा इंटरव्ह्यू असतो मॉडेलिंगसाठी, ऑडिशन म्हणायचं त्याला. मग तिला त्या ऑडिशनला ती आपली ती आजारी मूल घेऊनच जाते. मग त्या ठिकाणी गेल्यावरती ते सगळं प्रकरण बघतात, आजारी मूल ती घेऊन आलेली आहे, उशीर होतो त्यात तिला, कारण की तिचं दुसरं मुलं दुसरं मूल जे असतं ते नवीन गावामध्ये आलेलं असतं जुन्या गावातनं, तर त्यामुळे त्याला इथं अजून दोस्त झालेले नसतात, किंवा जे काय मोठे दोस्त असतात ते त्याला बुलिंग करत असतात. बुलिंग हा शब्द बरं का, की त्याची चेष्टा करायचं, मस्करी करायचं, त्याला टपली मार, कुठं मार, हे कर ते कर, त्याला पु काहीच करू द्यायचं नाही, त्याची म्हणजे थोडक्यात रॅगिंग टाईप. आणि रॅगिंग काही म्हणता येणार नाही याला, पण त्रास द्यायचा, असं ते त्रास देत असतात. मग त्यामुळं तो मुद्दाम आपल्याला वर्गात म बसायला लागू नये, कारण वर्गामध्ये ती मुलं सारखं चिमटे काढ, हे कर ते कर. अहो इंटरनॅशनल स्कूलमधली असली तरी शेवटी ती मुलंच आहेत ना, तर असं करत असतात. तर त्यामुळे मग ते मूल काय करतं, एक दिवस पोटात दुखतं म्हणतं, दुसऱ्या दिवशी आणि काहीतरी होतं म्हणतं. मग तरीसुद्धा ही शाळेतून निरोप येतो की असं तुम्हाला जर का तुम्ही सुट्ट्या घेतल्यात आजारपणासाठी, तर याचा अर्थ तुमच्या घरातलं म्हणजे तुम्ही हेल्दी पेरेंट नाही, त्यामुळे तुमचं मुलंही हेल्दी नाही, त्यामुळे तुम्ही आमच्या शाळेतनं त्याला काढलं जाईल. म्हणून ती आजारी असतानाही मुलाला आणून ते ठेवते, शाळेमध्ये नेते. मग तिथे त्याला ते एका साईडला उभं करतात त्या मुलाला. मग त्याच्या लक्षात येतं की आपल्याला एका साईडला उभं केलं की ती मुलं आपल्याला त्रास देत नाहीत वर्गातली. मग ते रोजच काहीतरी नाटक करून बाहेर उभं राहायला लागतं. मग पुन्हा तिला पेरेंट शाळेत बोलवतात, तिची ऑडिशन चुकते.
मग शाळेमध्ये बोलवल्यावर मग ते मीटिंग, तिथे प्रिन्सिपॉलबरोबर तुमचं मूल असं करतं, ते बाहेरच जायला बघतं. मग ती विचारते की हे असं का होतं आहे, असं का होतं आहे, तर मूल काही सांगत नाही. मग ती तिथेच अशी बसलेली असताना ते म्हणजे तिच्या लक्षात येतं की आपण शोधून तर काढलं पाहिजे की आपलं मूल बाहेरच का बसते वर्गाच्या. ती टीचरला भेटते तर टीचर म्हणते आमच्याकडे असं काही होत नाही, आमच्याकडे म्हणजे असं मुलांना त्रास दिलेला आमच्या इथं झिरो पर्सेंट आहे, तर तसं काही नाही आहे, तुम्हीच तुमच्या मुलाला विचारा आणि तसं असेल तर मी पण विचारेन. म्हणजे हे पेरेंटची ते म्हणजे शाळेमध्ये जाणं, पेरेंट टीचरबरोबर बोलणं, हे सगळं तिला ते इतकं अवघड व्हायला लागतं. आणि त्यातनं ती शोधून काढते की त्या तिला दोन त्याला दोन मुलं त्रास देत असतात. मग त्या दोन मुलांना च्या आईला ती भेटते, कारण की ही काय सा टीचर काय सांगते की हे जर का वरपर्यंत गेलं तर मग ती दोन मुलं आहेत त्यांना आम्ही आमची शाळा काढून टाकेल, तर त्यामुळे तुम्ही जरा त्यांच्या पेरेंट्सना भेटता का, मी पण त्यांच्या पेरेंट्सना भेटते. मग त्या पेरेंट्सबरोबर हिची मीटिंग होते, म्हणजे ही बोलते तर ते पेरेंट्स हिच्याच अंगावर येतात का तर नाही नाही आमचे आमची मुलं अशी नाहीच आहेत, तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही खोटं बोलताय. आणि हे बाहेरगावहून आलेली असतात यांना म्हणजे त्यामुळं हिच्यावर दबाव येतो त्या सगळ्या गोष्टींचा, आणि ते लोकल असतात त्यामुळे तिच्यावरती ते बॉसिंग करतात, डॉमिनेटिंग बोलतात ते तिच्याशी. आणि मग असं होत असताना कसं होतं माहिती आहे का की मग हे मग त्याच्यानंतर एका कार्य एक म्हणजे असतातच की क ह्याच्यामध्ये कशात शाळेमध्ये काही ना काहीतरी छोटे मोठे कार्यक्रम असतात, त्यानिमित्ताने ते फिएस्टा असतात, सायन्स डे, हे ते डे रे सगळे डे असतातच. त्यानिमित्ताने ती एका डेला गेलेली असताना तिथं तिच्या लक्षात येतं की आपल्या मुलाला ती दोन मुलं म्हणजे तिचा तो मुलगा आईस्क्रीम आणायला गेलेला असतो, असा आईस्क्रीम आण घेऊन येत असताना त्यातला एक आईस्क्रीम तो मुलगा काढून घेतो आणि दुसरा आईस्क्रीम हा खाणार असतो तर त्याच्या तोंडावर मारतो. मग तिच्या लक्षात येतं मग तिला की कोण मुलं आहेत ते लक्षात येतं. तिच्या आईवडिलांना ती दाखवते की हे बघा हे असं त्रास देत आहेत, तुम्ही नाही म्हणताय. तर मग आता मग शाळेत जाऊन आपली तक्रार करायची तक्रार करायची तर ती ती त्या दोन मुलांचे जे पालक असतात त्यातली आई येऊन सांगते की काय करू म्हणते, तुम्ही तसं काही करू नका, माझ्या मुलांना काढून टाकतील, पण माझा नवरा, आम्ही स फायनान्शियली खूप स्टेबल आहोत, सगळं आहे, घरची प्रॉपर्टी खूप आहे, सगळं आहे, दुकान गाळे भाड्याने दिलेले आहेत, घर बसून नवरा नुसतं बसतो, टी व्ही बघतो, मोबाईलवर असतो, मित्रांबरोबर घरामध्ये पार्ट्या करतो दारूच्या, आणि त्या आणि सारखं माझ्या मुलांना बोलून दाखवलं जातं की तुम्हाला शिकायची काय गरज आहे, काय शिकायची गरज आहे, असं आहे की आपलं भरपूर, आणि त्यामुळे माझी अशी मुलं झालेली आहेत, पण माझी इच्छा आहे माझ्या मुलांनी शिकावं. मग त्या दोन्ही आया मग एकत्र होतात, मग त्यातनं आपण कसं काय त्यातनं मार्ग काढायचा दोघीजणी बसून ठरवतात.
मग त्यातनं छानपैकी एक मार्गही निघतो, त्याच लगेचच ह्या दोघीजणी मिळून काढतात. मग मुलांना ओरडण्याच्या ऐवजी अशा वेळेला मुलांना बोलून दाखवतात, बोलून सांगतात की आम्हाला माहिती आहे तुम्ही असा त्रास देता, पण तुम्ही फ्रेंड्स व्हा, असं व्हा, तसं व्हा, म्हणजे गोड बोलून ते मिटतं. असं एक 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 शाळेतले प्रॉब्लेम्स त्यांनी दाखवलेले आहेत. पुन्हा घरी येतानाचा प्रॉब्लेम, बसमध्ये प्रॉब्लेम, छोट्या मुलींच्या बाबतीमध्ये काही वेळेला ॲब्यूज केलं जातं मुलींना, लहान मुलांनासुद्धा काही वेळेला त्रास दिला जातो कुणाकडून तरी, तर तोही विषय त्यांनी घेतलेला आहे. तर असे काही छोटे छोटे विषय. आणि शाळेतले विषय तर फारच म्हणजे आता रात्री आठ वाजता तिचा मुलगा सांगतो की आम्हाला असा असा प्रोजेक्ट करून आणायला सांगितलेला आहे, आणि मग ती म्हणते की आता रात्री आठ वाजता वस्तू कुठे विकत मिळणार आहेत, तर मग ती रात्री आठ वाजता त्या सगळ्या ऑनलाईन वस्तू मागवते, रात्री अकरापर्यंत त्या वस्तू येतात सगळ्या, आणि तोपर्यंत नवराही झोपून जातो, मुलगाही झोपून जातो, ही एकटी तो सगळा प्रोजेक्ट तयार करत बसते कशी बशी, रात्री दोन अडीचला झोपते, पुन्हा सकाळी उठून मुलांना शाळेत सोडायचं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी असतातच. तर तोही आईचा किती टास्क अवघड आहे की तिला स्वतःसाठी वेळ देता येत नाही. त्या दिवशी खरं तर तिला ताप आलेला असतो, तिला झोपेची गरज असते, पण तिला ते काही करता येत नाही. नवरा म्हणतो की नाही, मी कमावतोय, तुम्हाला सगळ्यांना मी एक चांगली चांगलं जीवन देतोय, आणि तू म्हणालीस म्हणून आपण या गावामध्ये आलेलो आहे, नाहीतर आपल्या त्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये आमचं घर होतं, माझी आई होती मदतीला, आणि सगळं जवळ होतं, एवढा त्रासही नव्हता, आणि शाळाही चांगली होती, पण तुला इंटरनॅशनल स्कूलमध्ये घालायचं होतं तिन्ही मुलांना, म्हणून मी इथं राबतोय, नाहीतर मला एवढं राबायची गरज नव्हती. तोही तिला ओरडतो, तुझं तू बघ म्हणतो, तूच तुझ्या हट्टासाठी हे सगळं चाललंय. आणि कुठेतरी आपल्यालाही असं वाटायला लागतं की हा सगळा आईचा हट्ट आहे, वडिलांचा ह्याच्यात काहीच हे नाही. वडिलांना कुठेही मुलं शिकली तरी चालतात, कारण उठसूट वडील हेच सांगतात, आमच्या वेळेला आम्ही हे सगळं करत होतो, आमच्या वेळेला हे सगळं काही नव्हतं, तरीसुद्धा आम्ही शिकलोच, तरीसुद्धा आम्ही चांगल्या नोकऱ्या करतोय, तरीसुद्धा मी तुला चांगली एवढी जीवन पद्धती देतोय, लाईफस्टाईल देतोय, हे सारखं तो बोलून दाखवतो. आणि आपल्यालाही लक्षात येतं की ह्या सगळ्याचा अट्टाहास जो आहे की मुलांना चांगल्या शाळेत घालणं, पुन्हा चांगलं शिक्षण देणं, त्यांचे प्रोजेक्ट करणं, पेरेंट मीटिंग अटेंड करणं, मुलांचे आजार काढणं, ह्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं की त्यातली तिच्या दोन मुलांना हे होतात, म्हणजे ताप येतो, व्हायरल फीवर येतो. व्हायरल फी फीवर आल्यावरती <laughs> आता हे बघा, शेवटी सगळे आज्या लोक जे असतात ते आज्या लोक सारखं फोनवर असतातच की, सारखं नातवंडांना फोन कर, कुणाला कुणाला तरी आईला फोन कर, बाबाला फोन कर, सारखं आज्या लोकांचं कामच असतं. तर त्यामध्ये त्या डॅडची आई सरळ सांगते की तू काय घरी जाऊ नकोस, कारण तू जर का तो व्हायरल फीवर आहे, तुला जर का त्रास झाला तर अवघड होऊन बसेल, तू ऑफिसमध्येच थांब. मग तो काय म्हणतो, ऑफिसमध्ये कसं थांबायचं म्हणून मित्राच्या घरी जातो, हिला तेवढं फोन करून सांगतो की आज मी घरी येणार नाही आहे, कारण सांगत नाही. मग ऑफिसमध्ये काम जास्त आहे. आणि ती म्हणते असं कसं तू करतोस, मी एवढ्या दो दोन दोन तीन तीन मुलांना त्यांच्या आजारपणात मी नाही सांभाळू शकत, मला खूप त्रास होतोय, तू ये घरी मला. आणि त्यात मावशी पण कामाला आलेल्या नाही आहेत, तीन दिवस मावशी कामाला येणार नाही आहेत, मी काय करू एकटी, मला नाही जमणार. तर तो काहीच बोलत नाही, तो म्हणतो नाही मी काही नाही करू शकत. ती आपली कशी तरी रडत खडत प्रत्येक मुलाला वेगळं काहीतरी खायला करून द्यायचं, हे करायचं ते करायचं, हे सगळं तिथं करते. आणि मग तो तीन दिवस घराकडे येतच नाही, तो तीन दिवस येत नाही. आणि मग त्या ह्याच्यामध्ये हिची मुलं का शाळेला आले नाहीत म्हणून टीचर ते वर्गातले एक जण पेरेंट असतात, म्हणजे तो डॅड असतो, आणि त्याच्यात हा विषय घेतलेला आहे की तो सिंगल डॅड आहे, त्याला दोन मुलं आहेत, मग त्यानं ती हाऊस म्हणून ॲडॉप्ट केलेली आहेत मुलं, त्यानं काही लग्न केलेलं नाही आहे, कारण त्याचं पहिलं ब्रेक झालं आणि मग त्यामुळं परत त्यांना लग्न केलेलं नाही. तर मग त्याच्यामध्ये त्यानं पण मुलं मात्र त्याला हवी होती म्हणून त्यानं ॲडॉप्ट केली दोन मुलं. आणि तो ती मुलं शाळेत सोडायला येतो त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की हिची मुलं शाळेला आलेली नाहीत, मग का येत नाही आहेत मुलं शाळेला, म्हणून तो घरी येतो. घरी येतो तर बघतो की घरामध्ये इतका प्रॉब्लेम असतो की मावशी कामाला नाही आहेत, हिचा अवतार झालेला आहे, मुलं आजारी आहेत, मुलांना औषधं आणायला अवघड आहे, म्हणजे काय करायचं, औषधं कशी आणायची, डॉक्टरकडे न्यायचं, ह्या सगळा खायला जेवण खाण ह्या सगळा प्रॉब्लेम असतो. तर मग तो म्हणतो की मी आज इथंच थांबतो आणि माझी मुलं मी इथंच घेऊन येतो. मग ती म्हणते की नाही व्हायरल फीवर आहे, तू तुझ्या मुलांना घेऊन येऊ नको, तू पण येऊ नको, तुला त्रास होईल. तो म्हणतो असं काहीही होणार नाही, आम्ही दुसऱ्या रूममध्ये थांबतो, माझी मुलं आणि मी, आणि तुला मग तो येताना जेवण खाण घेऊन येतो, म्हणजे पार्सल घेऊन येतो, औषधं घेऊन येतो, तिच्याबरोबर डॉक्टरच्याकडे जातो, पुन्हा ते पट्ट्या वगैरे ठेवायच्या डोक्यावरती, तर तेव्हा तो म्हणतो तू झोप, मी डोक्यावर पट्ट्या ठेवतो, अशी तो मदत करतो. आणि नेमका दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा नवरा येतो.
नवरा येतो, बघतो तर हा घरामध्ये घरामध्ये मग तिथं संशय, भांड, म्हणजे तिला वाटेल तसं बोलणं, हा रात्री इथं होता का झोपायला वगैरे वगैरे, मग कुठं झोपला, काय झोपला, तर तो बेडरूममध्ये मुलांच्या पट्ट्या ठेवत असतो, त्यामुळे तिथं तो असतोच. तर मग ह्याचा सगळा संशय वेगळाच. ती फक्त त्यावेळेला एवढंच सांगते, आत्ता मला तुझ्याशी भांडायची इच्छा नाही आहे, पण मी तुला एक सांगते की मुलांना रात्री, आजारी मुलांना रात्री आणि मेड नसताना, घरामध्ये मावशी नसताना सांभाळणं, डॉक्टरच्याकडे नेणं, ह्यासाठी मला त्याची खूप हेल्प झालेली आहे आणि तू त्याला काहीही बोलायचं नाहीस, तू मात्र आला नाहीस घराकडे, असं ती बोलते. त्याला लक्षच देत नाही, आपलं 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 करते. हा आपला बघतो, मग त्याला वाटतं की होय बाई आपणही मदत केली पाहिजे. मग लगेच दुपारी येताना म्हणजे पार्सल वगैरे घेऊन येतो, खाणं पिणं घेऊन येतो, सगळं करतो, पण तरी त्याच्या डोक्यातनं तो संशयाचा किडा वळवळायलाच लागतो. म्हणजे असं की बाहेर जेव्हा आपली मुलं अशी म्हणजे आपली मुलं सांभाळताना काही वेळेला अशी दुसऱ्यांची मदत घ्यावी लागते, हे पुरुषाच्या डोक्यात येत नाही. पुरुष स्वतः मदत करायला बघत नाहीत, कारण की त्याला त्याच्या कामाचं खूप टेन्शन असतं. आणि सर्वात शेवटी त्यांनी दाखवलं पण असं की त्याचं त्याची नोकरी जाते या सगळ्यामध्ये. आणि मग तेव्हा मग तेव्हा जेव्हा नोकरी जाते त्यावेळेला मग तो म्हणतो की आपण आपल्या गावाकडे परत जाऊया, माझी नोकरी गेलेली आहे. तर ती फक्त ती त्यावेळेला म्हणते की तू नको काळजी करूस, मी ऑडिशन दिलेली आहे आणि मला आठवड्यातनं दोन दिवसच काम करायचं आहे, तुझी नोकरी लागेपर्यंत मी घर ओढून नेईन, तू काही काळजी करू नको, तोपर्यंत आपण मॅनेज करूया. पण आणि हे सगळं हे असा एक प्रसंग घेतला. त्यात त्या मुलांचे प्र टेन्शन, त्यातली ती मुलगी बारा वर्षाची असते, ते ती जशी मुलगी बारा वर्षाची असते तेव्हा त्यांच्या म्हणजे तिला त्या फॅशन शोमध्ये भाग घ्यायचा असतो, तिला त्या बर्थडे पार्टीजना जायचं असतं, तिला नाईट आऊट पार्टीच्या करायच्या असतात. वर्ष बारा वर्ष असतं, पण तिच्या सगळ्या मैत्रिणी करत असतात म्हणून तिला करायचं असतं. आणि हळूहळू हिच्या आईला म्हणजे ह्या करिश्माला असं वाटायला लागतं की नाही, माझी मुलगी जेव्हा हे सगळं करेल त्यावेळेला आम्हा म्हणजे माझ्या मुलीलाही तिथं सामावून घेतलं जाईल आणि हे सगळं आवश्यक आहे असं तिला वाटायला लागतं. आणि ती स्वतःहूनच तिला अगदी छोटे छोटे कपडे आणून देते की हे घालून जा म्हणजे तू अट्रॅक्टिव्ह दिसशील आणि सगळेजण तुझ्याशी बोलतील आणि एकदम मस्त तू एन्जॉय करून ये. आणि मग तिला काय वाटतं की जस्ट पार्टी आहे, सगळी घरीच पार्टी आहे, सगळं आहे. तर मग नंतर तिची एक मैत्रीण सांगते की अगं तू असं कसं काय ह्या पार्टीला पाठवलंस का? नाही म्हणली, तिथे काय वाटेल तशा कॉम्पिटिशन असतात, म्हणजे हग कॉम्पिटिशन, किस कॉम्पिटिशन, काहीही कॉम्पिटिशन असतात. आपल्या मुलीला आपण पाठवलं तर मग कसं करायचं, तर बघ म्हणते. मग ती म्हणते तुला कसं माहिती हे सगळं? तर ती म्हणते नाही, ही पार्टी घरी नाही आहे, ते एका रे रेझॉर्टवर आहे. तर ती म्हणते तुला कसं कळलं? मी माझ्या मुलाचा फोन त्याचे सगळे मेसेजेस मला कसं क येतील हे मी करून घेतलेलं आहे. काय क्लोन करणं वगैरे का काय म्हणतात, काय क्लाउड क्लाउड करणं, तर <clears throat> हे मी केलेलं आहे. तर त्यामुळं मला सगळं कळलं आहे की माझ्या मुलीच्या ह्याच्यावर काय काय आहे ते मेसेजेस येतात, म्हणून मी माझ्या मुलीला अजिबात पाठवलेलं नाही आहे असं ती म्हणते. आणि मग हिला टेन्शन येतं, मग ह्या दोघीजणी जातात त्या तिथं शोधत शोधत, मग त्या पार्टीच्या तिथे बघतात, खरंच तसलं काहीतरी तिथे असतं. पण तरी तिची मुलगी काय म्हणते, मी काही केलेलं नाही आहे, तू का आलीस तू इथं आणि मला तू पाठवलं आहेस तर माझ्यावर विश्वास ठेव. परत त्याच्यामध्ये जी म्हणालेली असते आई की नाही माझी मुलगी तिथे येणार नाही कारण माझ्या मुलीला मी सोडत नाही, तिची मुलगी चोरून तिथं आलेली असते. मग ती म्हणते तू कशी इथं, तू तर मैत्रिणीच्याकडे जाणार होतीस ना, तर त्या मैत्रीण आजारी आहे म्हणून तिच्या घरी. तर ती म्हणते आई तू पाठवणार नाहीस मला माहीत होतं म्हणून मी चोरून इथं आले. म्हणजे सगळे हे आजकालच्या टीनेजमधल्या मुलींचे नवीन प्रॉब्लेम्स. म्हणजे अशा लोकांच्यामध्ये पार्टीज अटेंड केल्या तरी प्रॉब्लेम आणि पार्टीज नाही केल्या अटेंड तर त्यांना बाजूला टाकलं जातं गावठी म्हणून, हा सुद्धा प्रॉब्लेम. इतके छोटे छोटे प्रॉब्लेम्स त्यांनी घेतलेले आहेत की पेरेंटिंग अजिबात सोपं राहिलेलं नाही आहे. आई होणं अजिबात सोपं राहिलेलं नाही आहे, पालक होणं अजिबात सोपं राहिलेलं नाही. तर तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही नुसते प्रॉब्लेमच सांगता, सोल्युशन सांगा. अहो काय सोल्युशन देणार, ह्याच लाईफस्टाईलमधनं आपल्याला जायचं आहे. आणि जसं जसं समोर येतील गोष्टी तसं तसं फेस कराव्या लागणार आहेत. पण एवढंच मला म्हणायचं की आजकालचं पेरेंटिंग इझी नाही आहे. ते पिक्चरच एवढं म्हणजे फिल्मच आहे ती, तीन तासाची फिल्म आहे. हल्ली मी रोज संध्याकाळी साधारणतः दुपारची झोपेचा मी त्याग केलेला आहे, सॅक्रिफाईस केलेला आहे आणि बरोबर दुपारी जेवण झालं की एक फिल्म मी लावते आणि ती फिल्म अख्खी बघते. यूट्यूबवर भरपूर फिल्म्स आहेत, चांगल्या चांगल्या फिल्म्स आहेत, चांगल्या चांगल्या विषयांवरच्या फिल्म्स आहेत. आजकालचे जे जगामधले घटना ज्या घडत आहेत त्या सगळ्या आपल्याला त्याच्यामध्ये कळत आहेत. तर अर्थात चांगल्या वाईट सगळ्याच गोष्टी आहेत जगामध्ये, काय सगळंच काही निगेटिव्ह नाही आहे, पण तरीही बऱ्याच गोष्टी आहेत त्या आमच्या वेळेला काहीच नव्हतं हो, इतकं सोपं होतं सगळं, शाळेला सोडायचं यायचं. पण आजकाल काहीच नाही. आम्हाला इंजिनिअरिंगला मुलं गेली आमची तेव्हा आम्हाला टेन्शन आलं होतं, ते आजकाल एवढ्या एवढ्याशा छोट्या मुलींना आणि मुलांनासुद्धा शाळेमध्ये टेन्शन आहे. हे सगळं बघितलं की असं वाटतं की खरंच आमचा होता तो खूप सुवर्णयुग होतं. आणि आजकालच्या आईचं आई पण हे प्रचंड नुसतंच बाई पण भारी देवा नाही आहे, तर आई पण अवघड आहे, अवघड आहे, भयानक टेन्शनचं आहे हे. मदर मदर ही खरं. आणि वर आणि मुलांकडनं म्हणून घ्यायचं तू वेडपटासारखीच वागतेस, हे म्हणून घ्यायचं, तू वेडपटच आहेस, तू गावंढळच आहेस, हे सुद्धा सगळं म्हणून घ्यायचं. म्हणजे मॉड बनायला गेलं तर नवरा नाव ठेवतो आणि गावंढळ बनायला, गावंढळ आईला मुलं नावं ठेवतात. अशी सगळी परिस्थिती आहे आजकालच्या आईची आणि स्त्रीची. पेरेंटिंग इझी अजिबात नाही आहे. तुम्ही त्यांच्याबरोबर दोस्त बनून वागायला गेलात तरीही त्रास, मोठे बनून मार्गदर्शन करायला गेलात तरीही ते ऐकत नाहीत. मग ह्याच्यात आत्ता करायचं कसं हा इतका मोठा प्रश्न आहे. भरपूर काउन्सिलर्स काही ना काहीतरी सगळ्या गोष्टी सांगत असतात, असं वागा, तसं वागा, तसं वागा. अजिबात हा हे कुठलेही नियम लागू होत नाहीत. प्रत्येक आई आणि मूल हे यांचा बॉन्ड हा वेगळा असतो. प्रत्येक आई बाप मुलगा यांच्या घरातलं वातावरण वेगळं असतं. आणि एक त्याच्यामधलं जाता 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 सांगते, कारण की ऑलरेडी आपला पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगते की <clears throat> आणि एक त्यांनी विषय घेतला की त्याच्यामध्ये नवरा बायकोचा डिव्होर्स, डिव्होर्स म्हणजे भांडण, सेपरेशनमध्ये असतात ते. तर त्यावेळेला ती मुलगी म्हणते, मुलगी साधारण बारा बारा चौदा वर्षाची असते ती सरळ, आणि मग ही जी आई असते ती आईला म्हणते, तू का निर्णय घेतलास हा, तुझ्या नवरा तुमच्या नवरा बायकोचं भांडण होतं, माझ्याशी डॅडाच खूप चांगला आहे, मला डॅडा पण पाहिजे, मला तू पण पाहिजेस. मग ती म्हणते की नाही, ह्या श ह्या टोनमध्ये माझ्याशी बोलायचं नाही. तर ती म्हणते नाही, मी आता लहान नाही आहे, मला सगळ्या गोष्टी कळतात, आणि तुला असं वाटत असेल तर मला हॉस्टेलला ठेव, पण मला तुझ्याबरोबर तुझ्या आईच्या घरात यायचं नाही आहे राहायला. असं इतकं सहज. अगं पण ती म्हणते अगं आजी नाही, म्हणते मला तुझ्याबरोबर तुझ्या आईच्या घरामध्ये मी आजोळ म्हणून जाईन, म्हणजे आजीच्या घरी जाईन, नानीच्या घरी जाईन, पण मला तिथं कायमचं स्वरूप याय राहायला आवडणार नाही. असं ती इतकं स्पष्ट सांगते आणि म्हणते की तुला राहायचं नसेल डॅडाबरोबर तर नको राहूस, पण मला माझा डॅडा पाहिजे. अरे बापरे, म्हणजे ह्या दोघांचे इश्यूज वेगळे असतात की हे बघा, शेवटी नवरा बायकोचे जे इश्यूज असतात ना, त्याचा त्याच्याशी मुलांना काहीच देणं घेणं नसतं. नवरा बायकोंचे तर इश्यूज काहीतरी असतात वेगळे, एकमेकांचा संशय असतो, तू काम करतोस मी काम करत नाही, किंवा स्वभावातले प्रॉब्लेम असतात, किंवा दोघांचा ब्रॉटअप वेगळं असतं, लहानपणापासून वेगळ्या पद्धतीने ते त्यांना वेगळ्या पद्धतीने त्यांचं संगोपन झालेलं असतं. तर त्यामुळे दोघांचे त्यामुळे स्वभावामध्ये लाईफस्टाईलमध्ये बदल असतो. तर त्यामुळे न आईवडिलांना जो काय त्रा त्रास होत असतो एकमेकांशी कोपअप करण्यासाठी किंवा एकत्र राहण्यासाठी, त्याच्याशी मुलांना काहीच देणं घेणं नसतं. हाही विषय त्याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि मला असं वाटलं की खरंच आईवडिलांना <laughs> म्हणजे सेपरेट होताना, डिवोर्स घेताना ती आईशी इतकी वाईट वागते, इतकी वाईट वाईट वागते, आणि ती म्हणते की म्हणजे ती इतकी ती ह्यानं वागायला लागते आईशी हेट्रेड. म्हणजे जी मुलगी खूप चांगली वागत असते स्वतःच्या घरामध्ये, ती इकडे येऊन एकदम हेट्रेड कर म्हणजे तिरस्कारयुक्त वागायला लागते की तू मला न विचारता कसा काय निर्णय घेतलास डॅडाच्या घरातनं बाहेर पडायचा.
असं ती वाक्य बोलते. <clears throat> मला तुम्ही विचारायला पाहिजे होतं, मलाही सांगायला पाहिजे होतं, नाही तर मला हॉस्टेलमध्ये ठेवा. म्हणजे असे काही काही गोष्टी आहेत. आजकालच्या मुलांचं संगोपन इतकं सोपं नाही आहे. हॅपी पेरेंटिंग तर अजिबात नाही आहे. पेरेंटिंग नक्कीच चॅलेंजिंग आहे, डिफिकल्ट आहे असंही म्हणणार नाही, पण ते नक्कीच चॅलेंजिंग आहे आणि ते चॅलेंज म्हणूनच स्वीकारावं लागणार आहे. आजकालची लाईफस्टाईलच फार चॅलेंजिंग आहे. वाटायला वाटतं आपल्याला की काही नाही, सगळं इझी आहे, सोपं आहे, सगळ्या गोष्टी आजकाल रेडीमेड आहेत, पण तसं नाही आहे. स्वभाव, गुणदोष, बॉन्डिंग हे सगळं रेडीमेड मिळू शकत नाही आणि कुठल्या वेळेला काय होईल हे कुठला काउन्सिलरही सांगू शकत नाही.